मोहरम सणानिमित्त पेठ वडगाव पोलीस ठाण्यात बैठक. मोहरम सण शांततेत साजरा करण्याचं आवाहन. वडगाव पोलीस ठाणे हद्दीमधील मोहरम सण साजरा करणारे कमिटी अध्यक्ष व पदाधिकारी यांची वडगाव पोलीस ठाणे येथे बैठक घेण्यात आली.
सदर बैठकीत मोहरम सण शांततेत साजरा करणे, पीर विसर्जन शांततेत व पारंपरिक पद्धतीने करावे, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, मोहरम सणानिमित्त कोणीही आक्षेपार्ह पोस्टर अथवा स्टेटस लावणार नाहीत याची दक्षता घ्यावी, पीर पंजे बसवण्याकरिता उभारण्यात येणाऱ्या मंडपाचा वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा सूचना वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी दिल्या.
आज रोजी मोहरम सणानिमित्त वडगाव पोलीस हद्दीतील मोहरम उत्सव कमिटी सदस्य व शांतता कमिटी सदस्य यांची संयुक्त मिटिंग घेण्यात आली. सदर मिटिंगकरता पोलीस पाटील आणि इतर प्रतिष्ठित नागरिक हजर होते. या सणाबाबत अशा आम्ही प्रथम सूचना दिल्या की जो मोहरमचा मिरवणुकीचा मार्ग आहे तो मार्ग पारंपरिकच राहील. यावेळी मार्ग कोणी चेंज करणार नाही. ज्या ठिकाणी ताबूत आणि पीर बसवले जातात त्या ठिकाणी दोन स्वयंसेवक रात्रंदिवस राहतील. तसेच वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा हिशोबाने कोणी रस्त्यावर मंडप वगैरे टाकणार नाही. तसेच व्हॉट्सअपवर काय मेसेज व्हायरल झाले तर ते प्रथम आम्हाला कळवतील आणि नंतर त्याच्यावर काय तो चौकशी आणि ते आपण कारवाई करू असं आम्ही त्यांना स- सांगितलेलं आहे. तर याप्रमाणे सदरची मिटिंग पार पडली आहे आज.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक पाटील योगेश राक्षे व इतर पोलीस कर्मचारी यांच्यासह वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील व मोहरम मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतर प्रतिष्ठित उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रमेश बोभाटे, पेठ वडगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.